Cool down.
नमस्कार, माझे नाव वैभव अडसरे, मी लोमेश कॅम्प्युटरचा संचालक. आज आपण सोलर पॅनल या विषयाबद्दल बोलणार आहोत. माझा एवढ्या पाच ते दहा मिनिटात किंवा अर्धा एक तासात माझा एक सोलर पॅनलचा पेमेंट कसं करायचं आणि सेल्फ सर्वे कसा करायचा याच्याविषयी मी सविस्तर एक व्हिडिओ बनवला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण एवढ्या दोन ते तीन दिवसात आपल्याला एक मॅसेज आला होता की तुमचं सिलेक्शन झालं आहे. तर सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्वे आणि पेमेंट करायचं आहे. तर आता आपण एवढ्या एक दोन दिवसात कम सोलरचं पेमेंट केलं आहे, मेडाचं पेमेंट केलं आहे, मागील त्याच्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी पेमेंट केलं आहे त्या शेतकरी बांधवांना कंपनीकडनं अदर वेंडरकडनं कॉल यायला सुरुवात झाली. आता कॉल यायला सुरुवात झाली आहे, आपण पेमेंट केलं त्याच्यामुळे कॉल यायला लागले. तर शेतकरी मित्रांनो, माझं एक म्हणणं आहे, तुम्हाला जी कंपनी घ्यायची आहे त्या कंपनीचं वेंडर सिलेक्शन करायचं आहे. आता काही वेळेस काय होतं, आपल्याला अदर कंपनीचे कॉल येतात, बहुतेक बहुत साऱ्या मार्केटमध्ये बहुतेक कंपन्या आहेत, त्या कंपनीचे तुम्हाला कॉल येतात. तर आपण शहानिशा न करता त्या कंपनीचे कॉल आल्यानंतर आपण त्यांना ओ टी पी देतो. तर शेतकरी मित्रांनो, माझं एक म्हणणं आहे, तुम्ही डायरेक्ट शहानिशा न करता कं कोणत्याही कंपनीला किंवा अदर जे कंप जे व्यक्ती आहेत ते तुमच्याकडनं ओ टी पी मागत असेल तर डायरेक्टली तुम्ही ओ टी पी देऊ नका. कारण का, समजा तुम्हाला एक कंपनी निवडायची, टॉप क्वालिटीची कंपनी निवडायची आहे, चांगल्या कंपनीची कं चांगल्या कंपनीची चांगल्या ब्रँड कंपनीची तुम्हाला कंपनी सिलेक्शन करायची, तर त्यावेळेस आपण काय करतो की एखादा कंप एखादा व्यक्तीचा कॉल येतो, अनदर व्यक्तीचा कॉल येतो, तर त्यावेळेस तो म्हणतो की माझी अशी अशी कंपनी आहे, चांगली कंपनी आहे, तुम्ही घ्या, एक्सेट्रा वगैरे ते बहुत सांगत असतात. तर त्यावेळेस काय आपण करतो, त्यांच्या कन्व्हेन्शन म्हणजे त्यांच्यामध्ये मिसळून जातो आणि आपण लगेच त्या व्यक्तींना ओ टी पी देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, माझं असं म्हणणं आहे, तुम्ही डायरेक्टली कंपनीची शहानिशा न करता तुम्ही कंपनी सिलेक्शन करू नका. कारण आपण तीस पस्तीस हजार रुपये, वीस तीस हजार रुपये जमा करून त्यावेळेस सात आठ दिवसात आपण पेमेंट करत असतो आणि आपल्याला जी कंपनी पाहिजे ती कंपनी आपल्याला भेटत नाही. तर त्यावेळेस तुम्ही घाई करू नका, गडबड करू नका. माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही चांगली कंपनी बघा. कारण आपण एका वेळेस काय करतो, कंपनी सिलेक्शन झाली, आपण घाई गडबडीत काय करतो, पेमेंट करतो. पेमेंट झाल्यानंतर अदर कंपनीचे ब वेंडरचे कॉल येतात, त्यावेळेस आपण शहानिशा करत नाही, डायरेक्टली आपण शहानिशा करत नाही, आपण डायरेक्ट ओ टी पी देतो ना, आपली कंपनी सिलेक्शन करतो. सिलेक्शन झाल्यानंतर मग आपण वाट बघतो एका महिन्याची, दोन महिन्याची, तीन महिन्याची. असे बहुतेक कंपनी माझ्याकडनं पण सिलेक्शन झाले होते, तर अजूनपर्यंत काही लोकांचे पॅनल बसले नाहीत. तर त्यांच्याकडे मटेरियल आलेलं असतं, बस बसवता बसवत किंवा नाही बसवत हे त्यांचा भाग असतो. पण ज्या कंपनी, ज्या वेंडरने, ज्या व्यक्तीने कंपनी सिलेक्शन केली असेल त्यांनी लवकरात लवकर जे पॅनल असतं ते फार्मरपर्यंत पोचवावं एवढीच विनंती मी करतो. आणि माझ्या शेतकरी बांधवांना एकच विनंती मी तुम्हाला करतो, जर तुमचं पेमेंट झालं आहे तर तुम्ही कंपनीची शहानिशा करा. तर जे ते व्यक्ती जर सांगत असेल तुम्हाला पंधरा ते वीस दिवसात, आपण एक सव्वा महिना घ्या, पण ज्या शेतकरी बांधवांचं अजून पण दोन महिने झाले, तीन महिने झाले पेमेंट केलं आहे, कंपनी सिलेक्शन झाले, पॅनल निवडलं नसेल, त्या व्यक्तींना ज्या व्यक्तींना तुम्हाला कॉल आला असेल त्या व्यक्तींना तुम्ही कॉल करा. त्यांचा मोबाईल नंबर एखाद्या वेळी स्विच ऑफ असू शकतो किंवा काही असू शकतो. तर माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे असतील तो व्यक्ती जर काम करत असेल त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्या कॉन्टॅक्ट त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि कंपनी सिलेक्शन करा. घाई करू नका, गडबड करू नका, कारण कंपनी फक्त पाच वर्षाची तुम्हाला गॅरंटी वॉरंटी देत असते. ती गॅरंटी वॉरंटी सरल्यानंतर तुम्ही काहीच करू शकत नाही. म्हणजे सर्व्हिस आपल्याला काय बघायचं सर, चांगली कंपनी काय, आपल्याला कोणती कंपनी चांगली सर्व्हिस देते, तिची क्वालिटी काय, ते मटेरियलची क्वालिटी काय, हे बघून आपल्याला कंपनी सिलेक्शन करायचं आहे. ज्यावेळेस आपण पॅनल बसवतो त्यावेळेस आपल्याला त्यांना कोणतीही रक्कम द्यायची नाही. काही वेळेस काय करतात, वेंडर येतो, त्यांना कंपनीकडनं बहुत सारं पेमेंट भेटतं आहे, आपण शे देतो, पाचशे देतो, असं कोणत्याही व्यक्तीला पेमेंट द्यायचं नाही. त्याचं काम आहे तो व्यवस्थित आणि काळजीपूर्वक त्यांनी केलंच पाहिजे. अदर पेमेंट तुम्ही करू नका. धन्यवाद.
अरे.